शेवगाव शहरात अवैधरित्या कुंटणखाना चालवणाऱ्या इसमावर पोलिसांचा छापा, 17 पीडित महिलांची सुटका. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पथकाची कारवाई. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. वरील नमूद आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक संतोष आखाडे हे शेवगाव शहरात विशेष पोलीस पथकासह अवैध धंद्यांची माहिती घेत असताना दिनांक 17 जून 2025 रोजी रात्री 10च्या सुमारास त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहरातील शिवाजीनगर या ठिकाणी शबाना सय्यद पठाण व गणेश लक्ष्मण शिंदे असे महिलांकरवी कुंटणखाना चालवत आहेत. सदर ठिकाणी पुरुष इसम व महिला मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ संतोष खाडे यांचे विशेष पोलीस पथक व पंच आणि महिला पोलीस अंमलदार यांना बोलावून त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे रवाना केले. शिवाजीनगर या परिसरात पोलिसांचे पथक हे काही अंतरावर जाऊन थांबले व त्यांचे पथकातील एका पोलीस अंमलदारास संतोष खाडे यांनी बनावट ग्राहक म्हणून मिळालेल्या माहिती ठिकाणी पाठवले असता सदर पोलीस अंमलदार यांनी तिथे जाऊन फोनद्वारे कळवले की एका इसमाने त्यांना एक महिला शरीरसंबंध करण्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यावरून पोलीस पथक व पंच अशांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता तेथे गणेश लक्ष्मण शिंदे वय 35 वर्ष, राहणार शिवाजीनगर, शेवगाव, तालुका शेवगाव असा मिळून आला. त्याने सदरचा कुंटणखाना हा शबाना सय्यद पठाण राहणार नेवासा रोड शेवगाव, तालुका शेवगाव असे दोघे मिळून चालवत असल्याचे सांगितले. तेथे असलेल्या खोल्यांची पोलिसांनी पंचांसमक्ष पाहणी केली असता दोन खोल्यांमध्ये प्रत्येकी एक पुरुष व एक महिला असे मिळून आले व तिसऱ्या खोलीमध्ये वेश्या व्यवसायाकरता एकूण 15 महिला मिळून आल्या. त्यावरून सदर ठिकाणी मिळून आलेल्या एकूण 17 पीडित महिलांची तात्काळ सुरक्षित सुटका करण्यात आली व सदरचा वेश्या व्यवसाय चालवणारे गणेश लक्ष्मण शिंदे, शबाना सय्यद पठाण दोन्ही राहणार शेवगाव, तालुका शेवगाव यांच्याविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता 2023चे कलम 143 सह पिटा ॲक्ट कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात अशाच प्रकारे कठोर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी श्री सोमनाथ घारगे अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच शेवगाव विभाग यांचे मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, police head constable Dinesh More, police head constable Bhingardive, police constable Umesh Khedkar, police head constable Sunil Pawar, police head constable Ajay Sathe, police constable Amol Kamble, police constable Akshay Bhosale, police constable Sunil Dighe तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sundarde, police head constable Gitanjali Patharkar, police constable Kalpana Gawade, police constable Priyanka Nejve, police constable Savita Shinde, police constable Angarkhe, police constable Rahul Gunjal, police constable Nakul Phalke यांच्या पथकाने केली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.